आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. चित्रकार सुबोध गोखले यांच्यामुळे भाजे लेण्याचे चित्र टपाल विभागाच्या पोस्टकार्डवर. पुणे शहरातील पद्मावती भागात राहणारे प्रसिद्ध चित्रकार सुबोध गोखले यांनी चितारलेले तालुका मावळ, जिल्हा पुणे, भाजे लेण्याचे चित्र टपाल विभागाच्या पोस्टकार्डवर विराजमान झाले आहे. बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून टपाल विभागाने प्रकाशित केलेल्या पोस्टकार्डवर हे चित्र झळकले आहे. रंगीत पेन्सिल्स वापरून साकारलेले भाजे लेणीचे चित्र ऑर्कुट आणि फेसबुक या दोन्ही माध्यमांमध्ये सर्वाधिक लोकप्रिय ठरले. त्याची दखल घेऊन भारत सरकारने बुद्ध पौर्णिमेच्या मुहूर्तावर पोस्टकार्डवर हे चित्र प्रसिद्ध केले. हा त्या चित्राचा बहुमान असून मी केवळ निमित्त मात्र आहे, अशी भावना सुबोध गोखले यांनी व्यक्त केली. हे चित्र लेणी कोरणाऱ्या अज्ञात शिल्पकारांना समर्पित करत आहे. हा खरा त्या शिल्पकारांचा सन्मान आहे, असे गोखले यांनी सांगितले. बुद्ध पौर्णिमेनिमित्त केंद्र सरकारने प्रदर्शित केलेल्या पोस्टकार्डवर मी रंगीत पेन्सिल्स वापरून तयार केलेले चित्र छापले आहे. हा माझ्या कला कारकिर्दीतील सर्वोत्तम क्षण आहे. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि रसिकांचे प्रोत्साहन यामुळे हे शक्य झाले. यावेळी भेट घेण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी व मुलाखत घेण्यासाठी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे व यूट्यूब चॅनलचे पुणे प्रतिनिधी माननीय कांताभाऊ राठोड, सौ अनघालक्ष्मी दुर्गा तसेच अजिंक्य महाराष्ट्र न्यूज चॅनलचे सहकारी रितेश सनस यांनी भेट घेतली व त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांच्या प्रतिक्रिया मुलाखतीद्वारे जाणून घेतल्या. यामुळे पुणे शहरातून व संपूर्ण महाराष्ट्रभरातून त्यांचे चाहते व चित्रकार प्रेमी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, मी युवा ग्रामीण पत्रकार यूट्यूब चॅनलच्या तर्फे कांताभाऊ राठोड, पुणे प्रतिनिधी. आज आपण इथं आलेलो आहे पुण्यामधील पद्मावती या भागातील विणकर सभागृहाच्या जवळ सुबोध गोखले काका यांच्यासाठी यांनी जे कार्ले भोजे येथील मावळ तालुका, जिल्हा पुणे येथील जे पुरातन काळातील जे लेणी आहेत, त्या लेणी संदर्भात पाठपुरावा करून त्यांनी केंद्र शासनाला, पुरातन विभागाला मंजुरीसाठी पोस्ट कार्डवर येण्यासाठी त्यांनी जे पाठवलेलं कार्ड होतं, ते बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने भारत सरकारने टपाल विभागाने त्याची मंजुरी दिलेली आहे आणि ते भोजेचं जे लेणीचं चित्र आहे त्याला टपाल कार्डावर देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तरी आपण गोखले काकांचं त्याच्याबद्दल मनोगत विचारणार आहे. काका, तुम्हाला कसं वाटतं की आपण जे भारत सरकारनं जे कार्ड बनवलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत व्यक्त कराय?
मला माझ्या आयुष्यात मला अनेक पुरस्कार किंवा हे मिळालं, पण हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा पुरस्कार आहे की जो भारत सरकारने त्याची दखल घेतली.
आणि ते कुठे ह्याच्यात नाही येते दाखवायला.
याची सुरुवात
हा.
याची सुरुवात काका तुम्ही कशी केली किंवा तुम्हाला कसं संकल्पना वाटली?
नाही, नाही. हे मी चित्र जे होतं ते नाही नाही ते तुम्ही फाईल कुठे ते त्यात हा.
काका, तुम्ही जे हे लेणी बनवलेलं आहे त्याच्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जरा थोड्याशा आमच्या चाहत्यांना कळू द्या.
एका वाक्यात एका वाक्यात सांगायचं तर असं म्हणतात, निष्काम सेवेचं फळ नेहमी चांगलं मिळतं. तर हा माझा प्रवास जो आहे तो अगदी स्वप्नवत झाला आहे. हे पेंटिंग मी, हे बघा, हे दिसतं इथे तुम्हाला, हे पेंटिंग मी 16-17 वर्षापूर्वी काढलं होतं. तेव्हा आर्कुट होतं, फेसबुक नव्हतं. तर ते आर्कुटवरती खूप फेमस झालं होतं. त्याच्यानंतर ते अनेक दिवाळी अंक असतील किंवा ऐतिहासिक काही अशी अंक असतील त्याच्यावरही मुखपृष्ठात छापलं गेलेलं आहे ते पेंटिंग. तर ते नंतर फेसबुकवर आलं होतं. तर फेसबुकवर माझे एक कल्याणचे मित्र आहेत, त्यांचा मला फोन आला बुद्ध पौर्णिमेच्या आधी 10-15 दिवस की तुमच्याशी बोलायचं आहे. तर मी म्हटलं काय? तर म्हणले तुमचं जे हे पेंटिंग आहे भाजे लेणी, हे म्हणले गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने पोस्टकार्ड बनवायचे, त्याच्यावर छापायचे, तर त्या साहेबांशी तुम्ही बोलता का? मग त्या साहेबांचा मला फोन आला. ते म्हणे आम्हाला एक कन्सेंट लेटर पाहिजे तुमचं. मग मी त्यांना सही करून, मानधन काही नाही देत ते, पण हा मोठा पुरस्कारच असतो. तर तर हे कन्सेंट लेटर त्यांनी त्यांना पाठवलं.
भारत शासनाचं हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे काकांना.
त्यांनी 12 तारखेला हे बुद्ध पौर्णिमेला छापलं आणि त्याबरोबर मला एक गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हे सर्टिफिकेट दिले. हे फार मौल्यवान आहे, म्हणजे हा माझ्या आयुष्यातला अमूल्य ठेवा आहे.
कलारत्न पुरस्कार.
नाही, तो वेगळा, तो नंतर ह्याच्यानंतर मिळालाय. पण हे ऑल ओव्हर इंडिया. आणि मग ते साहेब म्हणले की ह्याचा फायदा तुम्हाला असं होईल की हे प्रत्येक स्टेटमध्ये जातं, भारतातल्या प्रत्येक राज्यात प्रत्येक ठिकाणी जातं आणि फक्त 3 महिनेच मिळतं ते, नंतर मिळत नाही. पण कदाचित याच्यामुळे पुढच्या वेळेस तुम्हाला उत्तर प्रदेशवाले सरकार म्हणेल, मध्य प्रदेश म्हणेल, गुजरात राज्य, कोणी तामिळनाडू, की आम्हाला असं एखादं पेंटिंग होऊ शकतं. त्यामुळे मग मानधन मी म्हणलं असं नाही, मला लोक म्हणले म्हणून मी आपलं रॉयल्टीचं विचारलं की रॉयल्टी किती दिवस पुरणार नाही, पण हे मात्र कायम पुरणार आहे. असा तो मग प्रवास झाला माझा आणि हा माझ्या आयुष्यातला एक सर्वात मौल्यवान ठेवा आहे.
अजून एक गोष्ट विचारायची गोखले काका, तुम्ही जे आपल्या भारतामधील जे पुरातन विभागामध्ये अजून काही ज्या भागामधील असतील, आपल्या महाराष्ट्रातील असतील किंवा इतर राज्यातील जे काही लेणी असतील, अजंठा लेणी असतील, वेरूळ लेणी असतील, तुमच्या अजून अशा काही संकल्पना आहेत का की अजून दुसरं असं काही बनवायचं वगैरे?
केलंय मी. वेरूळवरचे पेंटिंग आहे, पण आता सगळं दाखवायचं आणायचं ते फार त्रासदायक होतं. पण मी तुम्हाला जे फोटो पाठवू शकतो.
सुबोध काका, मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही करत असलेल्या ह्या चित्र रेखाटन जे करताय ते पूर्वीपासून किती वर्ष झाले करताय?
ॲक्च्युली मी कॉलेजमध्ये असताना वयाच्या 21व्या वर्षी व्यवसाय सुरू केला ग्राफिक डिझाईनचा, आणि कर्मधर्म स्वयं तो वाढता वाढता इतका वाढला की मला ॲक्च्युली खाजगी लाईफ असं काही उरलं नाही, सारखं पैसे पैसे, म्हणजे ती नशाच चढली होती मला. पण मग नंतर मी असं म्हणलं की आपण स्वतःसाठी कधी जगणार. मग मी तेव्हा ठरवलं की वयाच्या 50व्या वर्षी रिटायरमेंट घ्यायची, आणि मी उत्तम चालणाऱ्या व्यवसायातनं निवृत्ती घेतली. आणि मग मी माझ्या छंदांकडे वळलो. दोनच छंद, तीन छंद आहेत माझे. एक आहे पेंटिंग्स करणे, दुसरं आहे कॅलिग्राफी, त्याला सुलेखन म्हणतात, आणि तिसरं आहे भटकंती करून फोटोग्राफी करणे, आणि चौथं म्हणा तर खवय्येगिरीची प्रचंड आवड आहे.
पण ह्याची प्रेरणा तुम्हाला कोणाकडनं मिळाली? किंवा मला असं म्हणायचं आहे की पूर्वापार चालत आलेले तुमचे जे अगोदरची पिढी आहे त्यांना छंद होता का, किंवा काय तुमच्या घरातल्या लोकांना कुणाला छंद होता?
नाही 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 माझ्या वडिलांचं फक्त अक्षर चांगलं होतं, पण सुरुवात झाली म्हणजे मी ठरवून न झालेला चित्रकार आहे.
ओके.
मी 12वीला माझे सगळे पराक्रम पाहिल्यावर माझ्या वडिलांनी माझं शिक्षण बंद केलं होतं आणि मला म्हणले की आपल्या वाड्याच्या बाहेर पानपट्टीचं दुकान टाका किंवा रिक्षा घेऊन देतो, मला वाईट वाटणार नाही, कुठलाही धंदा प्रामाणिकपणे केला तर चालतो. ते सिव्हिल इंजिनियर होते, त्यांचा व्यवसाय होता, त्यामुळे त्यांना असं वाटणं साहजिक आहे की माझा मुलगा डिप्लोमा तरी व्हावा, माझा धंदा पुढे न्यावा, पण नियतीला ते मंजूर नव्हतं. आणि मग मी एक वर्ष घरी बसलो, त्यांच्याबरोबर सेंटरिंगचं काम शिकलो, पण त्यात काय मजा वाटे ना. आणि मग अभिनव कला महाविद्यालयाची एक हॉबी क्लासची जाहिरात आली होती, तर मी आईला म्हणलं की मला तेवढं तरी करू दे. आणि मग ते एटीडीचा वर्ग होता तो, ॲक्च्युली शाळेमध्ये शिकवणारे गुरुजी मास्तर असतात त्यांचा वर्ग, त्याच्यात मी गेलो. तेव्हा मी पहिलं ड्रॉइंगच्या परीक्षा नव्हत्या, काही नव्हत्या. मी त्या परीक्षा परीक्षा बुडून मी क्रिकेटच्या मॅचेस खेळायला जायचो घरी थापा मारून. असं का माझं म्हणजे.
त्याचबरोबर सुबोध काका, तुम्ही ज्ञानेश्वरी हे मराठीमधून स्वतः लिखाण केलेलं आहे असं ऐकण्यामध्ये आलेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुमचं काय व्यक्त आहे, म्हणणं काय व्यक्त आहे?
होय होय हा. तर म्हणजे थोडक्यात हा प्रवास माझा तिथून वडिलांनी मला घरी बसवलं म्हणून पुढचं सगळं घडत गेलं. मला जाणीव झाली आयुष्याची किंमत, आयुष्याचं मोल कळलं. मग मी अभिनवमधनं सर्वात पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण होत गेलो. मला गव्हर्नमेंटची 5 वर्ष गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप होती, त्याच्यावर माझं शिक्षण झालं. आणि मग मी व्यवसायात इतका बुडून गेलो की मला डोक्यावर काढायला म्हणजे वेळच मिळायचा नाही. आणि मग मी मला कंटाळायला लागला. मग 50व्या वर्षी ठरवलं आपल्या छंदांकडे वळायचं. आणि मग तिथून मी पेंटिंग्स करायला लागलो. आणि कॅलिग्राफीकडे म्हणाल तर मी जाहिराती करताना कॅलिग्राफी वापरायचो. ट्रॅव्हलिंग कंपन्यांची माझ्याकडे कामं असायची. पण खरी सुरुवात मी कोविड काळात जेव्हा ICUमध्ये मी होतो 17 दिवस, तिथून सुखरूप बाहेर आलो, त्यानंतर मला भगवद्गीता लिहायची संधी आली.
तेव्हा मी त्या प्रकाशकांना म्हणलं की मी 10वीमध्ये संस्कृत लिहिले थोडंफार, त्यानंतर आत्तापर्यंत 58 वर्ष आहे, तेव्हा माझं वय 15 होतं, तोपर्यंत माझा संस्कृतचा काही संबंध नाही आणि 95% जोडाक्षर आहेत गीतेमध्ये, तर मला थोडा वेळ द्या. तर मी लगेच पेन घेतलं, एक रफ कागद घेतला आणि त्यांना म्हणलं आपण लगेच प्रयत्न करू. तर मी ज्या 4 ओळी लिहिल्या त्या त्यांना पसंत पडल्या. त्या म्हणले तुम्ही सुरुवात करा. तुम्ही म्हणलं मला 8 दिवस जरा प्रॅक्टिस करायला, कारण हातात संस्कृतचे शब्द बसायला वेळ लागतो. तर मग 8 दिवसांनी चांगल्या मुहूर्तावर मी भगवद्गीता लिहायला सुरुवात केली आणि जवळजवळ 250 पानांचं पुस्तक आहे ते. आणि ते प्रकाशक विश्वास भागवत त्यांनी असं सांगितलं, त्यांनी गुगलवर सर्च केलं तर ते म्हणले गीतेवरती अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत गीतेची, 2, 5, 10, 20 रुपयापर्यंत, पण पूर्णपणे हस्तलिखित, म्हणजे मुखपृष्ठापासून ते मलपृष्ठापर्यंत आम्ही एकही अक्षर संगणकावर टाईप केलं नाही, सगळं हाताने लिहिलं आहे. असं ते म्हणले आपलं एकमेव पुस्तक आहे. तर खरंच देवाची कृपा आणि त्यांनी मला संधी दिली म्हणून माझं नाव झालं. आणि मग त्या पुस्तकामुळे मला खूप प्रसिद्धी मिळाली, अनेक ठिकाणी इंटरव्ह्यू झाले, कारण लोकांना जरा खूप वेगळं वाटलं ते पुस्तक. ते पुस्तक इथे आहे. महत्त्वाचे म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्याबरोबर माझा 35 मिनिटं चहापानाचा कार्यक्रम झाला. हे सगळं प्रस्तावना वगैरे सगळं नामवंतांच्या प्रतिक्रिया हे सगळं हाताने लिहिलेलं आहे. आणि मग ॲक्च्युली लिखाण गीतेचं हे पुढे पुढे जाऊ आपण. हे सगळं
सुबोध काकांनी स्वतःच्या हाताने अक्षराने स्वतः लिहिलेलं आहे.
फक्त
हे काय प्रिंट नाही किंवा काय लॅमिनेशन नाही, स्वतःच्या सुअक्षराने काकांनी लिहिलेलं आहे.
फक्त त्यांची अपेक्षा एवढी होती, त्यांची एवढी अपेक्षा होती.
आपण जे पाहत आहोत त्याच्याबद्दल युवा ग्रामीण युट्यूब चॅनलच्या वतीने काका सुबोध काकांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि काकांनी असंच करत जावं पुढे काम.
जे चित्रलेखन आहे किंवा सुलेखन आहे, जे आर्टमध्ये तुम्ही गेलेले आहेत किंवा त्या गोष्टी करत आलेल्या आहात आतापर्यंत, तर त्याचं श्रेय तुम्ही कोणाला देता? भगवंताला.
हे बघा, त्यांनी करून घेतलं, मी फक्त निमित्त मात्र आहे, खरंच सांगतो. आता माझ्यासारखा उडान टप्पू मुलगा कुठे आयुष्यात नापास नाही झालो, पण अभ्यासापेक्षा इतर गोष्टींची आवड होती मला, त्यामुळे मी तिच्या मनात होता. आणि
जसं की गुरुचरित्रामध्ये गुरुचरित्र लिहित असताना सायमदेव हे शिष्य होते दत्त महाराजांचे. त्यांच्याकडनं त्यांना जेव्हा आज्ञा मिळाली महाराजांकडनं, तेव्हा त्यांचं लिखित लेखन सुरू झालं. सायमदेवांनी गुरुचरित्र लिहिलं कडगंचीला. तसंच सुबोध काकांना, आपले सुबोध काकांना भगवंतांनी आज्ञा दिल्यानंतर हे त्यांच्या हातून घडतंय असं मला वाटतंय.
ज्ञानेश्वर लिहिण्याचा योग मला आला.
ज्ञानेश्वरी किंवा भगवद्गीता लिखाण करायचं योग आला किंवा त्यांच्या तुमच्या हातून ते पूर्ण झालं?
ज्ञानेश्वरीचं सुद्धा गमतीदार आहे. म्हणजे लिहायला मी कधी वाचले नव्हते, फक्त मला पसायदान माहीत होतं. पसायदान मी कॅलिग्राफीमध्ये केलेलं होतं. तर मला दिवेकर काकू ज्या आमच्या कॉलेजमध्ये कार्यालयीन प्रमुख होत्या आणि त्या राष्ट्रीय समितीचं काम करतात, त्यामुळे माझी ओळख होती. तर त्यांचा मला एक दिवस असा फोन आला की सुबोध, घरोघरी ज्ञानेश्वरी असा एक उपक्रम चालू आहे सगळ्या महाराष्ट्रात आणि आम्ही असंख्य लोक ही वही घेऊन त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरी लिहितोय. तर माझी अशी इच्छा आहे की तुझ्या हातनं ज्ञानेश्वरी लिहून व्हावी, कारण आमचे अक्षर हे तुझ्यासारखे सुंदर नाही आहेत, पण आम्ही भक्तिभावाने लिहितो, पण तुझ्यासारखी सुबोध छान ज्ञानेश्वरी तू लिहावीस. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि मग मी त्यांची वही घेऊन लिहायला सुरुवात केली, पण दुर्दैवाने त्या वहीचा कागद चांगला नव्हता, बाइंडिंग चांगला नव्हतं, म्हणून तो नाद सोडला. आणि मग मी इम्पोर्टेड पेपर आणले आणि त्याच्यावर ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली. आणि ते मला जवळजवळ 1800 तास लागले ज्ञानेश्वरी लिहायला. आणि एक पान जरी चुकलं तरी मला सगळं नवीन करायला लागायचं. म्हणजे चुकीचं करायचं नाही असं मी पहिल्यापासून ठरलं होतं. तर मी इथपासून सुरुवात केली. हे बघ,
अशा पद्धतीनं सुबोध काकांनी मराठीमध्ये पूर्ण ज्ञानेश्वरीचं रूपांतरण केलेलं आहे आणि लिखाण केले एकदम स्वच्छ आणि सुंदर अक्षरामध्ये, त्याला एकदम चांगल्या पद्धतीने डिझाईन स्वतः.
हे वेगळा पेपर वापरून काही नामवंत लोकांनी काही प्रतिक्रिया दिल्या त्याच्यावरती. आणि मग हे बघा, इथून हा पहिला अध्याय. आणि हे एवढं सगळं करायला या पेन्सिलच्या रेघा तुम्ही सगळं हाताने केलेलं आहे. इथेही मी काही कुठेही बाजारपेठेतलं काही वापरलं नाही, रुलिंग वगैरे सगळं हात पेन्सिलच्या रेघा हाताने मारले. आणि मग एक पान लिहायला मला एवढं 3.5 ते 3.75 तास लागायचे. आणि जरा समजा काही चुकलं तर सगळं नवीन पान मला द्यावं लागायचं. आणि मग असा महायज्ञ सुरू केल्यावर मला प्रश्न पडला, हे होणार कधी? तर मी असे अनेक मुहूर्त की या वेळेस करायचं का, ह्या वेळेस करायचं का. आणि मग एकदम माझा 11 जानेवारीला वाढदिवस असतो, तर एकदा असं वाटलं की 11 जानेवारी, पण म्हणलं मी कोण एवढा महत्त्वाचा लागून गेलो ना. तर माझ्या डोक्यात एकदम असं आलं की 22 जानेवारीला बहुतेक रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होती.
हो हो हो, 22 जानेवारीला.
22 जानेवारी तो दिवस होता. तर थोडंच माझं लिहायचं राहिलं होतं, तर मी जीवाच्या मेहनतीने 14-14, 16-16 तास रोज बसत होतो ती पानं लिहिण्यासाठी. कोरडे काका साक्षीदार आहेत त्याचे. आणि मग ते म्हणले की त्या दिवशी आपण सकाळी छान कार्यक्रम करू. आणि बरोबर 12 वाजून काहीतरी 33 मिनिटं का 29 मिनिटं तो मुहूर्त होता, त्याचा व्हिडिओ बनवला आम्ही.
मुहूर्त.
अयोध्येला 22 जानेवारीला ते कार्यक्रम.
आणि मी म्हणलं बरोबर त्या क्षणी मी पेन ठेवणार हातातनं, आणि मी ते बघत बघत एवढं अर्धपान लिहायचं राहिलं होतं, पण टेन्शन असं होतं की त्यात चुकलं तर तो मुहूर्त मला गाठता येणार नाही. पण कर्मधर्मदैवाने बरोबर मोदींनी त्याने डोळे उघडले, ते उद्घाटन झालं आणि मी हातातलं पेन काळे ठेवलं आणि मग जे आनंदाश्रू माझ्या डोळ्यात आले ना.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.